दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, जिथे जातो तिथे हाका उषेच्या वाटतो आम्ही. आणि जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही.
त्या मिटणाऱ्या दारे खिडक्यांना सांगा, मी तितकासा घोंगावत नाही आता. ही पुण्याच्याच देवळात दिसली पाटी, ही पुण्याच्याच देवळात दिसली पाटी, 8 वाजले मी पावत नाही आता.
तिफन थांबवून विचार करतो आहे मी, तिफन थांबवून विचार करतो आहे मी, पेरू की खाऊ हे दाणे, काय करू. धन्यवाद. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
माणूस त्याचे गाढव करतो, माणूस त्याचे गाढव करतो, गाढव तर गाढव पण नसते. माणूस त्याचे गाढव करतो, गाढव तर गाढव पण नसते. जर दुःखाचे लक्षण नसते, आज इथे इतके जण नसते.
जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, तिथे मी बोलते आहे तुझ्याबद्दल कधीची.
करारातले वायदे तोडले तू, करारातले वायदे तोडले तू, दिलासे तरी कायद्याने मिळावे.
डोळ्यास दुर्बिणीच्या माणूस दिसत नाही, डोळ्यास दुर्बिणीच्या माणूस दिसत नाही, चष्म्या सवे बदलले मग दृष्टिकोन आम्ही.
पुस्तके जाळुनी भाकरी भाजते, पुस्तके जाळुनी भाकरी भाजते, या मुलीला कसा मी अडाणी म्हणू.
राहिला न आसमंत ना नद्या झरे, राहिला न आसमंत ना नद्या झरे, टाकतील ते आता विकून चांदणे, टाकतील. राहिला न आसमंत ना नद्या झरे, राहिला न आसमंत ना नद्या झरे, टाकतील ते आता विकून चांदणे. शेवटचं शेर आहे. आसवे पुसायला दिला रुमाल तू, आसवे पुसायला दिला रुमाल तू, ठेवले घडीत मी जपूनच पान, ठेवले घडीत मी जपून. धन्यवाद.